जय हिंद दोस्तांनो, एक्झाम गुरुकुल या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकत्याच भारताच्या दुसऱ्या घटनात्मक पदाच्या निवडणुका झाल्या आणि हे पद म्हणजे उपराष्ट्रपती पद होय. मित्रांनो, भारताचे नवे 15वे उपराष्ट्रपती निवडून आलेले आहेत आणि जे की आहेत CP Radhakrishnan. त्यांच्याबद्दलची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. दोस्तांनो, जसं सांगितलंय तुम्हाला की CP Radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती आहेत. आता यांचं संपूर्ण नाव काय? त्यांचं संपूर्ण नाव जे आहे ते आहे चंद्रपुरम पोन्नुस्वामी राधाकृष्णन. आणि कोणत्या वर्षी जन्माला आलेले ते? तर 1957ला 4 मेला जन्माला आलेले आहेत. आणि जन्मगाव यांचं कोणतं आहे? तर तिरुपूर नावाचं गाव आहे. आणि राज्य कोणते? तर तमिळनाडू. तर सध्याचे उपराष्ट्रपती जे आहेत हे तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. अगदी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याला आपण RSS म्हणतो, ज्याचं मुख्यालय नागपूर येथे आहे, या संघटनेशी यांचा संबंध होता. कालांतराने जनसंघामध्ये समाविष्ट झाले आणि जनसंघाचं रूपांतर जेव्हा भाजपमध्ये झालं तेव्हा हे भाजपमध्ये प्रविष्ट झाले होते. आता भाजप या पक्षाकडूनच यांची दोनदा लोकसभेवरती निवड झालेली आहे दोस्तांनो. प्रथमतः 1998ला आणि नंतर 1999ला. नंतरच्या येणाऱ्या साधारणतः 3-4 निवडणुकांमध्ये यांचा एकतर पराभव झाला किंवा ते निवडणुकीला उभे राहिलेले नाहीत. आणि कोणता मतदारसंघ होता यांचा दोन्ही वेळी? तर यांचा मतदारसंघ जो होता दोस्तांनो तो होता कोइंबतूर नावाचा. आता यांनी झारखंड राज्याचे राज्यपाल म्हणून सुद्धा जबाबदारी स्वीकारलेली आहे केव्हा? 2023ला. आणि कालांतराने लाईक जुलै 2024 पासून हे महाराष्ट्र राज्याचे झाले होते काय? राज्यपाल. नंतर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की 15व्या उपराष्ट्रपतींची जी निवडणूक झालेली आहे ती झालेली आहे 9 सप्टेंबर 2025ला. आणि NDA आघाडी म्हणजे भाजप आणि मित्रपक्ष यांची आघाडी आहे, ज्याला आपण NDA म्हणतो, याचे उमेदवार म्हणून CP राधाकृष्णनची निवड झालेली होती. आणि या निवडणुकीमध्ये यांना प्रथम पसंतीची जवळपास 452 मतं प्राप्त झालेली आहेत. आणि यांच्या विरोधात जी काही इंडिया आघाडी आहे म्हणजे काँग्रेस प्रणित आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांची आघाडी, त्या आघाडीचे उमेदवार जे होते ते होते बी सुदर्शन रेड्डी आणि यांना प्रथम पसंतीची 300 मतं प्राप्त झालेली आहेत. म्हणजे थोडक्यात आपण या 452 आणि 300 मतांमधला जर फरक काढला तर साधारणतः लाईक CP Radhakrishnan हे 152 मतांनी काय झालेले आहेत? विजय झालेले आहेत. आणि या पदाचा शपथविधी संपन्न झालेला आहे 12 सप्टेंबर 2025ला. इथं आपल्याला ते छायाचित्र पाहायला मिळत आहे. आता उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, आपल्याला कल्पना आहे. उपराष्ट्रपती पदाची जी काही निवडणूक होती त्यामध्ये कोण लाईक मतदानात सहभागी होऊ शकतं किंवा निर्वाचन मंडळ कोणतं असतं, ते असतात लोकसभा व राज्यसभेचे सर्व सभासद या निवडणुकीत सहभागी होऊ शकतात. तर ह्याच्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ उपराष्ट्रपती पदाबद्दल आपण नंतर घेणार आहोत. तर मित्रांनो, ही झाली सीपी राधाकृष्णन यांची पूर्ण माहिती. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद दोस्तांनो.